सर्वे नंबर मध्ये 7/12 मध्ये नाव नाही तरी मोजणी दोन मला 201 दाखवा. हो, 201 किती आहे? बरं, हा झाला. दुसरा कडा 201 दाखवा. 201 मध्ये दाखवा त्यांचं जमीन किती आहे ती. हा, 201 ची काढता. 157, 59, 164, 167, 171, 191, 200, हां, 200. अंकित यशपाल कंसल हे नाव पाहिजे. कुठे आहे?
वेळ केला तुम्ही
ते नको, सातबारा दाखवा. ते नको.
दाखवा ना.
ते सातबारा.
ह्याच्यामध्ये काय लिहिलंय हे बघा साहेब. ह्यांनी आता एक मिनिट, सगळे पत्रकार, हा केवढा मोठा फ्रॉड आहे बघा. ह्याच्यामध्ये अंकित यशपाल कंसल कुलत्यार म्हणून राजेश खन्ना ह्याच्या नावाने नोटीस आली आणि हे गुप्ता वगैरे हे आता दाखवतात, म्हणजे केवढा मोठा घोटाळा करतायत बघा. नोटीस नोटीस हे बघा, हे बघा काय ते ह्याच्या नावाने, एकाच्या नावाने नोटीस काढली आणि दुसऱ्याच्या नावाची जमीन दाखवतात.
पॉवर ऑफ अटर्नी आहे राजेश खन्ना.
हे बघा.
आणि या पॉवर ऑफ अटर्नी आहे.
हो, पॉवर अंकित यशपाल कंसल यांनी जमीन मोजणी घातली आणि त्याचा पॉवर ऑफ अटर्नी आहे तो राजेश खन्ना. अंकित यशपाल कंसलचं 201 मध्ये जमीनच नाही, जमीनच नाही तर मोजणार कुठली? 7/12 मध्ये जमीनच नाही, 7/12 मध्ये जमीन नाही.
आमची मला नाही तशी.
सगळ्यांनी मिळून पॉवर ऑफ अटर्नी
नाही, ह्याच्यामध्ये नोटीस मध्ये बघा.
हे बघा.
नोटीस बघू शकता तुम्ही.
धारकामध्ये सलज जितेंद्र जैन, चारू सलज जैन, संजीव सतीशचंद्र अरोरा, अंजली विकास गुप्ता हे येतात.
नोटीस
नोटिसा कुठे आहे? नोटिसा बघा.
हे आहे ना, हे नोटीसवर नाव आहे ना धारक, सहधारक जे आहे.
नोटिसा बघा. नाही, हे
सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजे.
ऐका ऐका ऐका,
चोरीचा प्रश्न आहे बघा.
सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजेत ना त्यांची.
नोटीस कुठली? नोटीस बघा. नोटीस फक्त अंकित यशपाल कन्सल आणि हे मोजतायत
सातबाऱ्यामध्ये नावं नाही तर पॉवर अटर्नी करणार कशी?
सहधारक जे आहे हे आहे.
ते अरोरा, हे ते ह्यांच्यान ह्यांच्यान नोटीस
हा, सहधारक जे आहे ते हे
मागणी
मध्ये बघा.
आहे.
कोणी केली आहे?
हा, असं आहे.
मागणी कोणी केली आहे?
कोणी?
मागणी कोणी केली आहे?
राजेश खन्ना. पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे आहे, राजेश खन्नाकडे.
यांना जी नोटीस काढली,
सगळ्यांची मिळून आहे पॉवर ऑफ अटर्नी.
पण त्यांची सातबाऱ्यामध्ये नावं पाहिजेत ना,
असं आहे.
ज्यांना नोटीस
मी काय म्हणतो, सिस्टीमला येताना
त्यांची नावं पाहिजेत.
साहेब ऐका ना
हे पॉवर ऑफ अटर्नी सगळ्यांची मिळून घेतली आहे, त्यांचे नाव येतात, बरोबर.
आता ऐकून घ्या, ठीक आहे, तुमचं
आता हे आलेले आहेत.
साहेब, साहेब मी काय म्हणतो, नाही नाही, अंकित कन्सल जे आहेत ना,
म्हणणं बरोबर असेल.
हा, हे बघा ना, अंकित कन्सल आणि हे
यांचं जर 202 नाही नाही, ऐका ऐका ना, ऐका ना, ऐका तरी सांगतो. किती नंबर हा? 200, हा 201 1च्या सातबारामध्ये जर नाव नाही ना त्यांचं, मग त्यांच्या नावे नोटीस कशी काय आली?
एक 200
बाकीच्यांचं आहे ना.
नाही नाही, यांची यायला पाहिजे ना, यांचे नाही
आणि पॉवर ऑफ अटर्नी ही
त्यांची
नाही नाही,
सगळ्यांची मिळून आहे.
नोटीस यायला पाहिजे.
त्यांची हा,
पॉवर ऑफ अटर्नी सगळ्यांची मिळून आहे.
यांची यायला पाहिजे ना. नाही नाही, यांच्या नावे का नाही आली नोटीस?
असं नाही, हे सिस्टीमला येते,
हा सगळ्यात मोठा
हा, म्हणजे हे सिस्टम मध्ये
नाही नाही नाही,
भ्रष्टाचार
सिस्टीमला येतात ना.
येतं,
आहे.
भ्रष्टाचार आहे हा.
सिस्टम
नावच नाही
हा सगळ्यात
मध्ये येतं.
ना
मोठा भ्रष्टाचार आहे.
सिस्टीमला पॉवर ऑफ अटर्नी ज्यांची असेल ना त्यांचं आणि इतर यांचं नाव येते.
सातबारामध्ये, नावच नाही ना अंकित कन्सिल यांचं.
हे बघा, हे आहे ना, हे बघा, हे बघा, ही सूर्यप्रकाशा इतकी
नाही इथं मग इतरांची नाव यायला पाहिजे ना नोटीस.
साहेब, मुळात प्रश्न समजून घ्या.
स्पष्ट गोष्ट आहे.
साहेब, मुळात प्रश्न समजून घ्या.
तसं नाही जे आहे
तुम्ही जी नोटीस काढलात ना
काढला.
हे बघा, आम्ही काढलं.
साहेब, मुळात प्रश्न
नाही नाही,
धारक कोण कोण आहे याच्यावर नमूद आहे.
समजून घ्या.
मी काय म्हणतो, मान्य आहे
साहेब, पोलीस साहेब बघा,
धारक कोण कोण आहे याच्यावर
आम्हाला धारक, नाही नाही,
नोटीस
नमूद आहे ना सर.
मान्य आहे, मान्य आहे, धारक हे आहेत
नसलेल्या माणसाची जमीन
हा
बरोबर ना.
मोजतायत ते.
हा,
मग त्यांच्या नावे ज्याची जमीनच नाही 201 मध्ये, बरोबर की नाही?
ते टायटल असते, टायटलला जो पॉवर ऑफ अटर्नी असते त्यांचं हे टायटल असते. आता पॉवर ऑफ अटर्नी मध्ये वरती नाव यांचं आहे, अंकित
पण त्यांची सातबाऱ्यामध्ये नोंद पाहिजे ना.
नाही नाही नाही, पण
कसं
या माणसाची
अंकित कन्सल
सगळ्यांची मिळून राजेश
सातबाऱ्यामध्ये नोंद नाही, तो
यांची त्या सातबारामध्ये
खन्नाने घेतली आहे.
ज्याच्या नावाने
पॉवर अटर्नी देऊ शकतो का?
मग परवानगी कुठली घेतली त्याने?
नोटीस आली, अंकितची नोटीस आली, अंकित यशपाल कन्सल आणि अरोराची जमीन मोजणार, अरोराची जमीन मोजणार तुम्ही?
हा, सातबाऱ्यामध्ये नोंद नाही तो देऊ शकतो का? हा, माझी समजा सातबाऱ्यामध्ये नोंद नाही, मी तुम्हाला
साहेब मी काय म्हणतो, ओ
कसं काय मोजणार ते
पॉवर ऑफ अटर्नी
साहेब, ओ साहेब,
आधी नाही नाही
अंकित यशपाल कन्सलची बोला, हे पत्रकारांना बोलू दे.
साहेब ऐका तरी एक मिनिट, मी काय म्हणतो, अंकित कन्सल यांची नाही, ऐका ना, ऐका ऐका ना, ऐका
अंकित कन्सल आणि इतर हे मिळून
तुम्ही साहेब प्रश्न तर ऐकून
ना, ऐका ना, ऐका ना,
पॉवर ऑफ अटर्नी आहे राजेश खन्नांना.
घ्या. साहेब, प्रश्न तर ऐकून घ्या
मी काय म्हणतो ऐका तरी, ऐका,
असं नाही, असं नाही
आमचा.
माझं ऐका
आहे.
साहेब जरा थांबा ना, विचारू द्या प्रश्न पत्रकारांना.
थोडं ऐका ना जरा माझं.
तुम्ही पत्रकारांचे प्रश्न ऐकून घेत नाही साहेब, काय तुम्ही?
मी काय म्हणतो, थांबा थांबा, 200 ऐका ना साहेब, ऐका ना,
हो, आम्ही ऐकतो ना, आता आम्हाला काम करू द्या, आम्ही काम
मग साहेब,
का बोलू का नको?
करायला आलो.
साहेब आधी प्रश्न तर
यंत्रणा, एक यंत्रणा एका माणसासाठी सगळी यंत्रणा
आणि कसं आहे, हे आपण
माझा फक्त
काम करते.
जे केलं ते नियमानुसार केलं आहे आणि
एक प्रश्न आहे, ऐका ना,
ए पत्रकारांना बोलू
नियमानुसारच मोजणी होते.
माझा फक्त एक
दे.
चला.
प्रश्न आहे मॅडम साहेब, सांगा, ऐका ऐका, हो हो.
हो साहेब, हो साहेब.